नमस्कार, मी जीत रत्न पटाईत आणि प्रबुद्ध भारतच्या या आजच्या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज एक अत्यंत महत्त्वाचा विषय आपण घेऊन आलेलो आहोत. काही महिन्यांपूर्वी सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जातीमध्ये वर्गीकरणाचा आरक्षणामध्ये निर्णय घेतला होता आणि त्यानंतर तो निर्णय आल्यानंतर काँग्रेस असेल, भाजप असेल यांनी त्याचं स्वागत केलं होतं आणि आजच काँग्रेस पक्षाने म्हणजे तेलंगणातील काँग्रेसच्या राज्य सरकारने तो निर्णय लागू केलेला आहे. त्याच्यामध्ये तर याविषयी हा विषय काय आहे, काय याला मोठ्या प्रमाणात विरोधही होतोय आणि वंचित बहुजन आघाडीने याला विरोध सुद्धा केलेला आहे. हा कायदा काय आहे, याचे दुष्परिणाम काय होणार आहेत, आपण समजून घेणार आहोत. याविषयी आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत वंचित बहुजन युवा आघाडीचे महाराष्ट्राचे प्रदेश महासचिव राजेंद्र दादा पातोडे. दादा, तुमचं स्वागत आहे प्रबुद्ध भारताच्या या कार्यक्रमामध्ये.
जय भीम.
जय भीम. दादा, काय हा नेमका विषय आहे? सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आल्यानंतर आपण पाहतोय की महाराष्ट्रभरामध्ये, देशभरामध्ये याला मोठ्या प्रमाणात विरोधही झालेला आहे. एक समूह असा आहे जो याचं स्वागत सुद्धा करतोय. काय हा नेमका कायदा आहे, काय याची पार्श्वभूमी आहे?
मुळात हा जो कायदा आहे तो DY Chandrachud यांच्या नेतृत्वाखाली जे सर्वोच्च न्यायालयाचे 7 न्यायाधीशाचं घटनापीठ होतं, त्यांनी अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या श्रेणीमध्ये उपवर्गीकरण करता येतं की करता येत नाही या संदर्भात AV Chinnaiah केसमध्ये जे आंध्र प्रदेशच्या अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं तर्कसंगतीकरणाचा कायदा होता 2000चा, त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की सर्व अनुसूचित जाती ज्या आहेत त्या एकसंघ आहेत, त्यांचं आणखी विभाजन केलं जाऊ शकत नाही. आणि त्यामुळे पंजाबमध्ये जे केस झाली होती की तिथे आरक्षित घटकांना विशेष लाभ देण्याचे सरकारने ठरवलं होतं आणि त्याच्या विरोधातलं हे सगळं प्रकरण होतं. खरं तर हा निकाल जो आहे, हा निकाल म्हणजे गेल्या 7 दशकात सर्वोच्च न्यायालयात पहिल्यांदा एखाद्या घटकाला वगळण्याचा आणि भेदभावाच्या संकल्पना जी असते त्याला मान्यता देण्याचा प्रकार आहे. राज्यघटना कुठल्याही एखाद्या वर्गाला वगळण्याची भाषा करत नाही. एखाद्या घटकाला वगळण्याची भाषा हे न्यायाचे तत्व आणि राज्यघटनेच्या मूलभूत संरचनेचा भंग आहे. आणि तरी सुद्धा या ठिकाणी जो सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने निकाल दिलेला आहे तो निकाल पूर्णतः बेकायदा आहे. कारण अनुसूचित जातीची यादी जी आहे ती राष्ट्रपती करत असतात, त्यामुळे त्यामध्ये राज्य जे आहे ती बदल करू शकत नाही आणि या यादीत कुठलाही बदल करायचा असेल तर तो केवळ संसदेने लागू केलेला जो कायदा असतो त्यानेच हे लागू होऊ शकते. उपवर्गीकरण जे केलं जात आहे किंवा उपवर्गीकरणाचे जे अधिकार या न्यायालयाने आताच्या 6 विरुद्ध 1 असे जे राज्य सरकारला दिलेले आहेत, ते हे राष्ट्रपतींनी केलेल्या यादीशी छेडछाड आहे आणि त्यामुळे अनुच्छेद 341 जो प्रामुख्याने राष्ट्रपतींना हे अधिकार बहाल करतो की ते अनुसूचित जाती जमातीची यादी तयार करत असतात, त्याला प्रामुख्याने कमकुवत करण्यासाठी हे सगळं करण्यात आलेलं आहे. आता आपण हे पाहू की मुळात हे जे काही निकाल आलेला आहे त्या निकालाच्या पूर्वी संविधानाची मूलभूत संरचना जी आहे त्याला अधोरेखित करणारा एक निकाल जो आहे तो इथे आला होता आणि तो होता केशवानंद भारती खटल्याचा. आता या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने 1973 मध्ये या संविधानाची आणि देशाच्या कायद्याची जी चौकट आहे त्याची मूलभूत संरचना काय असेल हे स्पष्ट केलं होतं आणि त्यामध्ये संसदेला संविधानातील प्रत्येक भागात दुरुस्ती करता येणार नाही असं बंधन त्या काळी घातलेलं आहे. कायद्याचं राज्य, अधिकारांचं पृथक्करण आणि न्यायपालिकेचे स्वातंत्र्य यासारख्या बाबी संविधानाच्या मूलभूत संरचनेचा भाग आहे, त्यामुळे त्यात दुरुस्ती करता येत नाही असं प्रामुख्याने केशवानंद भारती खटल्यामध्ये 1973ला सिद्ध झालेलं आहे आणि हा लार्जर बेंचने दिलेला निकाल आहे. त्यामुळे कुणालाही अशा पद्धतीने निकाल देत असताना किंवा कायदे करत असताना ही मूलभूत चौकट ओलांडता येत नाही. आणि तरी सुद्धा हे जे 7 न्यायाधीशांच्या खंडपीठाने दिलेला निर्णय जो होता त्यामध्ये त्यांनी काय मान्य केलेलं आहे, तर त्यांनी मान्य केलं की SC ST श्रेणीतील काही व्यक्तींनाच आरक्षणाचा फायदा मिळतो आणि त्यामुळे या श्रेणीमध्ये जे शोषित काही जाती राहिलेल्या आहेत त्यांचं अस्तित्व या न्यायालयाने मान्य केलेलं आहे आणि या खंडपीठाने ते अधोरेखित केलंय की Sc ST मधले काही लोक जे आहेत ते प्रामुख्याने आरक्षणाचा लाभ घेतात आणि त्यात काही शोषित घटक आहेत किंवा त्यात काही जाती आहेत ते प्रामुख्याने मागे राहिलेले असल्यामुळे त्यांना याचा आरक्षणाचा लाभ मिळत नाही. दुसरं त्यांनी काय मान्य केलं आहे की अनुसूचित जातीचं उपवर्गीकरण जे आहे, जे कलम 3 अंतर्गत ते समानतेचं जे तत्व दिलेलं आहे कलम 3 मध्ये की कुठलाही कायदा करताना त्यात आपल्याला समानतेच्या तत्वाचं उल्लंघन करता येत नाही. मात्र इथे न्यायालयाने अनुसूचित जातीचं उपवर्गीकरण करताना कलम 3 अंतर्गत समानतेच्या तत्वाचं उल्लंघन होत नाही असं स्पष्ट केलेलं आहे. आणि त्याला ऐतिहासिक पुरावे आहेत की अनुसूचित जाती ज्या आहेत त्या एकसंघ नाही, म्हणजे जिथे बाबासाहेब आंबेडकरांनी अनुसूचित जातींना एकसंघ दर्शविलं, त्यांना घटनात्मक त्याला अधिकृतता बहाल केली अनुसूचित जाती जमातींना, तिथे न्यायालयाने असं म्हटलं की अनुसूचित जाती एकसंघ गट नाही आहेत. तिसरं न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की उपवर्गीकरणाचं जे कलम 341(2) आहे त्यामुळे कुठेही कलम 15 आणि 16 जे समानतेचं तत्व या दिलेलं आहे की कुठलाही कायदा करताना त्यामध्ये प्रामुख्याने तुम्हाला आरक्षित घटकांचा विचार करत असताना समानतेच्या तत्वाचं उल्लंघन होणार नाही हे पाहणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे राज्य सरकारला जातींचं उपवर्गीकरण करायला त्यामध्ये मनाई करण्यात आलेली आहे. आणि हे जे सरकारला जे अधिकार काढून घेतलेले होते की सरकार अशा पद्धतीने उपवर्गीकरण करू शकत नाही ज्यामध्ये कलम 15 आणि 16चं उल्लंघन होईल. आणि चौथी जी सगळ्यात धोकादायक बाब जी आहे, जी या खटल्यामध्ये पुढे आलेली आहे, तर त्यांनी अशा पद्धतीचं नरेटिव्ह सेट केलं आहे की आरक्षणाचे फायदे हे एका पिढीपुरतेच मर्यादित असले पाहिजे. जर पहिल्या पिढीला आरक्षणाद्वारे उच्च स्थान किंवा उच्च दर्जा प्राप्त झाला असेल तर दुसरी पिढी जी आहे त्याची हक्कदार असू नये, अशा पद्धतीचा असंवैधानिक निकाल जो आहे तो या 7 जजच्या बेंचने दिलेला आहे. आणि त्यामुळे आरक्षणाचं मूळ तत्व जे आहे की ज्यासाठी आरक्षण घटनेत आलेलं आहे ते आहे समानता आली पाहिजे या दृष्टीने. आणि ती समानताच येणार नसेल अशा पद्धतीने जर आरक्षणाच्या संदर्भातले निर्णय घेऊन विशिष्ट वर्गांवरचा अन्यायाविरुद्ध लढता येण्याचा जो अधिकार आहे किंवा आरक्षणाने मूळ प्रवाहात येण्याचा अधिकार जो आहे किंवा आरक्षण जे मूळ अस्पृश्यतेच्या आधारावर दिलं होतं ज्याचं उपवर्गीकरण होऊ शकत नाही ते करण्याचे अधिकार या खटल्याच्या आधारे राज्य सरकारांना बहाल करण्यात आले.
दादा, ही सगळी झाली त्याची कायदेशीर प्रक्रिया तुम्ही अत्यंत सोप्या पद्धतीने सांगितली, परंतु दुसऱ्या बाजूला तुम्ही मगाशी जसा उल्लेख केला की एक जाणीवपूर्वक नेरेटिव्ह पसरवला जातो की अनुसूचित जातींमधल्या ज्या 59 जाती आहेत त्यातल्या विशिष्ट जातींना ज्याचा फायदा होतो आणि मग त्यातून दोन जातींमध्ये पुन्हा तेढ निर्माण करण्याचा प्रकार होतोय, याचे नेमके दुष्परिणाम तुम्हाला काय दिसतात?
आता पहिला जो परिणाम होतो तर त्यामध्ये जातीवाद आणि वंशवादाला प्रोत्साहन मिळते की जर दोन जातींमध्ये किंवा 59 जातींमधल्या पहिल्या 1-2 जातींचं नाव घेऊन त्यांच्या आर्थिक उन्नतीला त्यांचा विकास ठरवलं जात असेल तर मग उरलेल्या 58 जाती एकमेकांच्या विरुद्ध संघर्ष करायला सुरुवात करतात आणि त्यातून सामाजिक अशांतता निर्माण होते की जर अनुसूचित जातीमध्ये किंवा अनुसूचित जमातीमध्ये असलेले घटक एकमेकाच्या विरोधात उभे राहिले की त्याचा नॅचरल फायदा जो आहे तो राजकीय पक्षांना आपली वोट बँक मोठी करण्यासाठी किंवा विशिष्ट जातींना राजकीय लाभ देण्यासाठी आणि पुढे करण्यासाठी त्याचा वापर केला जाऊ शकतो आणि मग जाती संघर्ष जे आहेत ते मोठ्या प्रमाणात सुरू होऊ शकतात आणि तेच इथे संघाला अभिप्रेत आहे, तेच इथे भाजपला अभिप्रेत आहे आणि असाच निकाल जो आहे तो सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. आणि त्यामुळे दुसरं जे यातला धोका जो आहे तो असा आहे की जर 59 जातींना 13% आरक्षण आहे आणि सरकारला हे अधिकार जर बहाल झाले असतील तर सरकार कुठल्याही जातीचा इम्पेरिकल डेटाच्या नावाखाली त्याला 15% आरक्षणाच्या कक्षेत पुढे आणू शकतो आणि ते सर्वाधिकार जे आहेत ते राज्य सरकारला बहाल झालेले आहेत आणि राज्य सरकारांची राज्य चालवण्याच्या पद्धती किंवा राज्यपालांची राज्याच्या कारभारात हस्तक्षेप करण्याची पद्धती जर आपण पाहिलं तर सरकार कुठल्याही एका जाती वर्गाला आपली वोट बँक म्हणून पुढे आणण्यासाठी किंवा मागे सारण्यासाठी त्याचा एक वेपन म्हणून उपयोग करणार आहे आणि हे सगळ्यात धोकादायक पद्धतीचं यामधलं निकाल आहे किंवा जो अधिकार जो राज्य सरकारला दिलेला आहे तो आपल्याला यामधनं दिसतो. आणि यात न्यायालयाची जी भूमिका आहे ती अत्यंत दुटप्पी भूमिका आहे. म्हणजे अनुसूचित जाती जमातीच्या संदर्भामध्ये किंवा ओबीसीच्या संदर्भामध्ये त्यांचा कोटा जो आहे तो 50% अधिक वाढवण्याचा मुद्दा आला की राज्य म्हणजे न्यायालय जे आहे सर्वोच्च न्यायालय ते ह्या 50%चा जो कॅप लावलेला आहे त्याच्या कॅपचा किंवा मर्यादेचा उल्लेख करते. परंतु EWS आरक्षण जेव्हा या देशामध्ये आलं होतं 10%चं, तर त्या 10%च्या आरक्षणासाठी कुठलाही एम्पिरिकल डेटा नाही आहे.
10%. मर्यादा.
कुठल्याही पद्धतीने सरकारने किंवा संसदेने न्यायालयापुढे त्याच्या संदर्भातली डेटा ठेवलेला नाही, त्याचं विश्लेषण झालं नाही, ते कुणाला दिलं जाणार आहे हे सिद्ध झालेलं नाही.
सादर हो.
परंतु तरी सुद्धा 10% आरक्षण ही जी 50%ची कॅप आहे ती ओलांडून सर्वोच्च न्यायालयाने दिलं आणि त्यामध्ये सुद्धा जे SC ST OBC आहेत, जे आरक्षणाच्या कक्षामध्ये आहेत त्यांना वगळून दिलं. म्हणजे तुम्ही आर्थिकदृष्ट्या कमकुवत असाल आणि तुम्ही आरक्षित घटकात असाल तर तुम्ही त्या 10%चा लाभ घेऊ शकत नाही. आणि त्यामुळे राज्यघटनेतलं जे अनुच्छेद 14 आहे ज्यात समानतेचं तत्व दिलेलं आहे त्याचा भंग करणारा तो एक निकाल होता की ज्यामध्ये EWSचं 10% आरक्षण दिलंय आणि हा दुसरा निकाल आहे की ज्यामध्ये आर्थिक आधारावर तुमची प्रगती झाली असं मोजमाप लावून अनुसूचित जातीचं उपवर्गीकरण करायचं आणि त्यांना बाहेर काढायचं, ही जी तरतूद आलेली आहे या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाने, त्यामुळे सामाजिक न्यायाच्या लढाईला जो आहे तो मोठा धोका निर्माण झालेला आहे.
हो.
दादा, आपण पाहिलं की आता काल तेलंगणा राज्य सरकार, काँग्रेसचं तिथे राज्य आहे, त्यांनी याचा निकाल म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने हा निकाल दिल्यानंतर त्यांनी त्याचं स्वागतही केलं होतं आणि आज त्यांनी राज्यामध्ये तो कायदा लागू करण्याची अधिसूचनाही काढली आणि कालपासून ते लागूही तो कायदा झाला. म्हणजे काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहात देशभरात साजरी झाली, परंतु बाबासाहेबांच्या संविधानाला हरताळ फासण्याचा हा प्रकार होता. कसं पाहता तुम्ही याच्याकडे आणि काय याच्या मागचं षडयंत्र असावं?
मुळात जे संघाला अभिप्रेत आहे, इथे मनुची व्यवस्था लागू करायची, तेच काम काँग्रेस करते आहे. आपण जर या क्रिमिलेयर किंवा उपवर्गीकरणाच्या संदर्भातले निकष पाहिलेत आणि ते लागू करण्याची पद्धती पाहिली तर आपल्या असं लक्षात येते की आरक्षणाचा उद्देश जो आहे तो केवळ आर्थिकदृष्ट्या उन्नती करणे एवढाच नाही आहे, तर त्याला शैक्षणिक आणि आर्थिक प्रगतीने नष्ट होणारं जे कायमची असमानतेची भूमिका आहे, जो सामाजिक प्रश्न आहे, जो सगळ्याच क्षेत्रात आहे की तुम्हाला आर्थिक दृष्ट्या तुमची प्रगती झाली म्हणजे तुम्हाला स्वीकारलं जाते असं नाही किंवा जाती अत्याचार बंद होत आहेत असं होत नाही. हे सगळं असताना जो भेदभाव केला जातोय तो भेदभावाचं धोरण बदललं की नाही त्या निकषाच्या आधारावरतीच हे सगळं पुढे जायला पाहिजे होतं. आणि म्हणून आपण जसं पाहिलं की 6 डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनाला निवडून संघ आणि भाजपने बाबरी मस्जिद पाडली होती. त्याच पद्धतीने आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला जी काँग्रेस स्वतःला सेक्युलर म्हणवते, जे महाराष्ट्रात किंवा देशामध्ये एखादी जाती अत्याचाराची घटना घडली की निळे कपडे घालून आंदोलन करतात, संविधान दाखवतात, वारंवार लोकशाही आणि देशाचं आरक्षण, देशाच्या सगळ्याच एकूण व्यवस्थेबद्दल आणि बाबासाहेबांबद्दल कळवळा दाखवतात, त्याच काँग्रेसच्या नालायक पदाधिकाऱ्यांनी पहिल्यांदा तेलंगणामध्ये देशात पहिल्यांदा त्यांनी लागू केलेला आहे. या देशामध्ये भाजप शासित अनेक राज्य आहेत, महाराष्ट्रातच केवळ बदर कमिटी स्थापन झालेली आहे, त्याचा अहवाल अद्याप प्राप्त झाला नाही. परंतु काँग्रेसने सगळ्यात पुढे जाऊन हे जे केलेलं आहे त्यामुळे आपल्याला स्पष्टपणे असं लक्षात येते की भाजप आणि काँग्रेस ही दोन नावं वेगळी दिसत असली तरी सुद्धा त्यांची कार्यपद्धती जी आहे ती मनुवादी आहे आणि त्याचा धडधडीत पुरावा जो आहे तो काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती निमित्ताने महाराष्ट्रापुढे आणि देशापुढे आलेला.
दादा, त्या पुढे जाऊन मला तुम्हाला विचारायचं आहे की समजा आपण असं गृहीत धरू, बदर कमिशनचा रिपोर्ट आला, त्याच्यामध्ये काय सरकारला अपेक्षित तो रिपोर्ट येतो किंवा तो ओव्हरलूक करून तो स्वीकारला जातो. महाराष्ट्रात जर हे विधेयक लागू झालं किंवा हा कायदा लागू झाला तर महाराष्ट्रात त्याचे काय दुष्परिणाम होऊ शकतात? इथे दोन जातींमधल्या संघर्षांबद्दल आपण बोललो, परंतु पॉलिटिकली आणि सामाजिक ध्रुवीकरण यातनं कसं नेमकं होईल?
बघा, ज्या पद्धतीने सरकारने ह्याची सुरुवात केली ते बार्टीच्या अधिकाऱ्यांना घेऊन त्यांनी आरटीची स्थापना करणे, मातंग समाजाच्या तरुणांमध्ये हा गैरसमज पसरवणे की बौद्धांनाच आरक्षणाचे लाभ मिळतात आणि मातंग समाज जो मागे राहिलेला आहे त्याला कारण फक्त बौद्ध आरक्षण घेतात म्हणून आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि त्यासाठी दोन स्पेशल अधिकारी जे आहेत ते बार्टीचे, त्यांचा वापर ह्यासाठी केला गेला.
हम्म. हम्म.
हे आरक्षणाच्या वर्गीकरणाच्या अभ्यासासाठी पंजाबला गेलेत, ते तेलंगणाला गेले, आंध्र प्रदेशमध्ये गेलेत आणि ह्या दोन अधिकाऱ्यांना जे RSSशी संबंधित अधिकारी आहेत त्यांना घेऊनच त्यांनी पुढच्या काळातली वाटचाल सुरू केली की आरक्षणामध्ये असलेल्या 58 जातींना बौद्धांच्या विरोधात उभं करायचं.
हम्म. हम्म. हो.
आणि त्यांना उभं केलं की या 58 मध्ये फक्त बौद्धच असे आहेत की जे हिंदू धर्म मानत नाहीत, त्यांनी आपली स्वतंत्र धार्मिक ओळख निर्माण केलेली असल्यामुळे ते थेटपणे देव आणि अंधश्रद्धा नाकारतात आणि म्हणून त्यांना वेगळं पाळायचं, त्यांचं आयसोलेशन करायचं आणि 58 जातींना हिंदुत्वाच्या नावावर एकत्र करायचं आणि तुम्हाला जे लाभ मिळत आहेत किंवा मिळत नाहीत त्याला फक्त बौद्ध जबाबदार आहेत, त्याला आंबेडकरवादी जबाबदार आहेत, हे त्यांच्या मनावर बिंबून ही सगळी वोट बँक जी आहे ती धर्माच्या आधारे आपल्याकडे वळती करण्यासाठी पुढच्या काळात राज्य सरकार त्याचा वापर करणार आहे.
हम्म. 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 येस, अत्यंत महत्वाच्या गोष्टीवर तुम्ही दादा प्रकाश टाकला. मगाशी मातंग जातींचा उल्लेख आपल्याला दिसला. काल हे लागू झाल्यानंतर आज मी बघत होतो दिवसभरामध्ये की मातंग संघटना काय रिॲक्ट झाला. तर बहुतांशी ज्या काही शिकलेल्या मातंग संघटना आहेत किंवा ज्या सामाजिक चळवळीमध्ये सक्रिय आहेत त्या सर्वांनी याचं स्वागत केलेलं आहे. आणि नुसतं स्वागतच केलं नाही तर पुढे जाऊन त्यांनी असं सुद्धा म्हटलंय की महाराष्ट्रात हा कायदा लवकर लागू करावा म्हणून काही संघटनांनी मोर्चा काढण्याची सुद्धा तयारी केलेली आहे. कसं बघता तुम्ही याच्याकडे? मातंग समाजातील एक सुशिक्षित घटक ज्याला राज्यघटना, राज्यघटनेतली तरतुदी, कायदे, आरक्षणाचे लाभ या सगळ्या गोष्टी माहीत आहेत, असं असताना सुद्धा तो ही अशा पद्धतीने भूमिका घेतोय, कसं पाहता तुम्ही याच्याकडे?
नाही, काही काही विशिष्ट लोक आहेत जे भाजपने पुढे केलेले आहेत.
हम्म.
अद्यापर्यंत मातंग समाजच नव्हे तर अनुसूचित जाती जमातीमधल्या अनेक विद्वान मंडळींनी जे कायद्याचा अभ्यास करतात त्यांनी किंवा विचारवंतांनी हा जो निकाल आलेला आहे त्या निकालाचं वाचनच केलेलं नाही.
हम्म. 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 हम्म.
आणि दुसरं जे महत्वाचं आहे की या सगळ्यांमध्ये चर्मकार समाज पुढे येत नाही, मेहतर समाज किंवा वाल्मिकी समाज पुढे येत नाही किंवा 59 जातीमध्ये इतर कुठलाही समूह पुढे येताना दिसत नाही, केवळ मातंग समाजाला पुढे केलं जाते.
हम्म.
आणि काय सांगून पुढे केलं जाते की बौद्धांनीच आरक्षणाचे सगळे लाभ घेतलेले आहेत आणि त्यामुळे तुमच्या मागासलेपणाला सरकार जबाबदार नाही तर बौद्ध जबाबदार आहे. आणि ही जी दरी आहे ती अधिक रुंद झाली पाहिजे, यासाठी त्यामध्ये तेल ओतण्याचं काम जे आहे त्याला अधिक ज्वालाग्रही सामग्री पुरवण्याचं काम जे आहे ते या राजकीय पक्षांनी पुढे केलेल्या पेड वर्करनी सुरू केलेला आहे. ज्या आर्टीमध्ये, ज्याच्या नावामध्ये बार्टीच्या धर्तीवर आर्टीची स्थापना झाली आणि त्यामध्ये मातंग समाजातल्या ज्या उपजाती आहेत त्यांना त्यांचा समावेश जेव्हा केलेला आहे आणि हा लढा जेव्हा पुढे जाईल किंवा काही वर्षानंतर त्या जातीसुद्धा अशाच पद्धतीचा क्लेम करतील की मातंग समाजामुळे खालच्या मदिगा किंवा इतर ज्या जाती आहेत त्यांना त्या मातंग समाजामुळे त्यांना आरक्षणाचे अधिकार, त्यांना पुढे जाण्याचे अधिकार मिळत नाही.
इतर ज्या जाती हो.
आणि हा जो जातीय संघर्ष उपवर्गीकरणाच्या निमित्ताने उभा होईल त्यातून प्रत्येक जात आयसोलेट होईल आणि मग त्याला जात ही आयडेंटिटी सोडून धर्माच्या नावाखाली एकत्रित करणं सोपं गेलं पाहिजे.
धर्माच्या आयडेंटिटी.
हे जे संघाची खेळी आहे त्या खेळीच्या आधारे हे महाराष्ट्रभर सुरू आहे. आणि म्हणून आपण पाहतो की जे कोणी कमेंट करतायत ती कमेंट एखाद्या निकालाचं स्वागत करण्यापुरती नाही, तर ते आंबेडकरवाद्यांना किंवा बौद्धांना कसं ठोकून काढता येईल, त्यांना कसं टार्गेट करता येईल अशा पद्धतीचे कमेंट करत करत ते केलं जाते. म्हणजे आरक्षणाच्या संदर्भात किंवा उपवर्गीकरणाच्या संदर्भात एखादा निकाल आला असेल तर त्यावरती निकालावरती विश्लेषण होतं, निकालावरच्या प्रतिक्रिया असतात, ते कुठल्या जातीच्या धर्माच्या विरोधातल्या येत नाहीत.
राईट.
परंतु मातंग समाजाच्या ज्या संघटना आंदोलन करतायत किंवा जे पुढे जात आहेत त्या सगळ्यांना अद्यापपर्यंत हे कळतच नाही आहे की त्या सगळ्यांचा राजकीय बळी घेण्यासाठीच प्रामुख्याने ही व्यवस्था पुढे आलेली आहे.
उपयोग.
आणि त्याचा फटका जो आहे पुढच्या काळात, जसा ते पाहतायत की बौद्धांना बसतो तर बौद्धांना याचा अजिबात फटका बसत नाही. बौद्ध काही नुसतं आरक्षण मिळाल्यामुळे आले नाही, तर बौद्धांनी आपल्या जातीची आणि धर्माची जी आयडेंटिटी होती ती सोडून बाबासाहेबांच्या आदेशाप्रमाणे शिका हा जो बाबासाहेब आंबेडकरांचा पहिला आदेश होता तो घेतला आणि मग या विकासाच्या प्रक्रियेत ते सामील झालेले आहेत. त्यामुळे आरक्षणामुळे नोकऱ्या मिळाल्या आणि बौद्धांचा विकास झाला हा जो काही खोटा नरेटिव्ह पसरवला जातो तो नरेटिव्ह प्रामुख्याने बौद्धांच्या विरोधात वापरलं जाणारं एक राजकीय हत्यार आहे आणि ते मातंग समाजाच्या तरुणांमध्ये मोठ्या प्रमाणात ते पसरवलं जाते, ज्याचा काहीही संबंध बौद्ध किंवा मातंग यांच्याशी नाही.
तर माझा याला जोडूनच एक दुसरा प्रश्न आहे की आरक्षण उपवर्गीकरणाचं तर आपण बोलतोय, त्या संदर्भातली चर्चा सुरू आहे, परंतु अजून एक त्याला जोडून एक येणारा एक दुसरा मुद्दा आहे जो की क्रिमिलेयरचा, म्हणजे SC आरक्षणामध्ये रिझर्वेशनमध्ये क्रिमिलेयर. तर आगामी काळामध्ये हा मुद्दा सुद्धा मोठ्या प्रमाणात पेटू शकतो. या संदर्भातली चर्चा सुद्धा मध्यंतरी बाळासाहेब आंबेडकरांनी केली, महाराष्ट्रभर त्यांनी सभा घेतल्या आणि या संदर्भातलं मार्गदर्शन जनतेला केलं. म्हणजे महाराष्ट्रामध्ये आता अनेक प्रश्न समोर उभे आहेत. जनसुरक्षा विधेयकाच्या निमित्तानं एक वेगळी चर्चा, एक वेगळ्या दिशेला घेऊन जाण्याचा सगळा प्रयत्न आहे. तत्पूर्वी याचं लागू होणं आणि देशभरामध्ये याचे परिणाम काय होऊ शकतात, विशेषतः बौद्ध समूहावर जो आता अत्यंत अडचणीच्या फेजमधून तो सगळा जातो, त्याला आयसोलेट करण्याचा सगळा प्रकार होतो. या परिस्थितीमध्ये क्रिमिलेयरचा जो दुसरा मुद्दा आहे रिझर्वेशनमध्ये, तो कसा असणार आहे आणि किती त्याचा चॅलेंज यापुढे असणार आहे?
मुळात हा जो क्रिमिलेयरचा मुद्दा आहे तो कोणी उपस्थित केला हे पाहणं महत्त्वाचं आहे. म्हणजे एखाद्या वर्गाला त्याचे अधिकार काढून घ्यायचे असतील तर मग त्यांचीच माणसं पुढे करायची आणि त्यांच्या हातून हे अधिकार काढून घेण्याचं काम करायचं, हे जे षडयंत्र गेले अनेक वर्ष या देशात आहे. त्यामध्ये रासू गवईंचे चिरंजीव जे आहेत सुप्रीम कोर्टमध्ये आणि ते जे या 7 खंडपीठाच्या एका न्यायाधीशापैकी एक होते, त्यांनी ह्या क्रिमिलेयरच्या संदर्भातली कमेंट केलेली आहे आणि त्यांनी जी मांडणी केलेली आहे ती मांडणी कुठलाही आरक्षित घटकातून गेलेला न्यायाधीश करू शकत नाही, हे समजून घेण्याची गरज आहे.
बेंचमध्ये होत.
कारण त्यांनी जी मांडणी केलेली आहे की आर्थिक आधारावर एखाद्या समूहाला विकसित करता येतं आणि त्याला सामाजिक प्रतिष्ठा प्राप्त होते, हा जो काही मूर्खपणाचा नरेटिव्ह त्याच्यामध्ये आहे किंवा जे एस्टॅब्लिश करण्याचा प्रयत्न झालेला आहे तो समजून घेण्याची गरज आहे. म्हणजे भूषण गवई वगळता तिथल्या कुठल्याही न्यायाधीशाने त्याला मान्यता दिलेली नाही. म्हणजे उपवर्गीकरणाच्याच निकालामध्ये क्रिमिलेयरचा सुद्धा उल्लेख आहे, परंतु उपवर्गीकरणाचे अधिकार राज्य सरकारला बहाल करताना क्रिमिलेयरचे अधिकार बहाल झालेले नाहीत. म्हणजे क्रिमिलेयरच्या संदर्भात एकमत झालेलं नाही सगळ्या जजेसमध्ये, त्यामुळे ते काही लागू होणार नाही आहे तूर्त. OBC साठी ते लागू आहे, पण पुढच्या काळात त्याच आधारावर एखादं अधिक पिटिशन होणार आहे आणि दुर्दैवाने सरन्यायाधीश म्हणून ज्यांच्याकडे हे जाणार आहे विचारार्थ ते भूषण गवईच असणार आहे. आणि म्हणून पुढच्या काळात क्रिमिलेयर सुद्धा अनुसूचित जाती जमातीवर थोपवली जाईल की तुमची आर्थिक मर्यादा 8 लाखापर्यंत गेली की तुमचे सगळे राजकीय, सामाजिक आणि आर्थिक लाभ, शैक्षणिक लाभ, नोकऱ्यांचे लाभ हे काढून घेतले जातील आणि तुम्हाला खुल्या प्रवर्गात टाकलं जाईल.
हो.
ही जे खेळी आहे ती त्यासाठीच भूषण गवईंना सरन्यायाधीश केलेला आहे. आणि पुढच्या काळातला हा धोका मोठा आहे की क्रिमिलेयरच्या संदर्भातलं स्वतंत्र जजमेंट जे आहे ते या देशामध्ये येण्याची शक्यता आहे.
दादा, या सगळ्या संदर्भात आपण महत्वाचं विवेचन केलं, परंतु आगामी काळामध्ये हा विषय जो आहे तो राजकीय होणार आहे आणि एक राजकीय पक्ष म्हणून वंचित बहुजन आघाडीची पुढची काय भूमिका असणार आहे, विशेषतः आरक्षणाचं वर्गीकरण असेल किंवा मग क्रिमिलेयरचा मुद्दा असेल, तुर्तास क्रिमिलेयरचा मुद्दा तरी बाजूला जरी राहिला तरी वर्गीकरणाचा मुद्दा महाराष्ट्रात येऊ शकतो आणि त्याची आपण चिन्ह पाहतोय. काय वंचित बहुजन आघाडीची आगामी भूमिका असेल याबाबत?
वंचित बहुजन आघाडीची भूमिका अशी आहे की जर न्यायालय अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये उपवर्गीकरण करत असेल तर नुसतं आरक्षणाचं उपवर्गीकरण होऊ नये, तर सत्ता लाभांचंही उपवर्गीकरण झालं पाहिजे. म्हणजे आरक्षण आणि सत्ता लाभाचं उपवर्गीकरण करण्यासाठी मग ती न्यायालय असतील, राजकीय सत्ता असेल, त्या सर्वांचा विचार जो आहे तो प्रामुख्याने केला जावा की किती न्यायाधीश जे आहेत ते या उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये आहेत, त्यापैकी कुठल्या जातींना अशा पद्धतीने त्याचा लाभ मिळालेला आहे आणि मग त्यांना या कक्षेतनं बाहेर काढा, कॉलेजियम सिस्टीम रद्द करा आणि जे उपवर्गीकरण इथे आरक्षणाचं झालेलं आहे ते न्यायालयांमध्ये लागू करा, ते संसदेत लागू करा, ते मीडियामध्ये लागू करा. जिथे जिथे वेस्टेड इंटरेस्ट तयार झालेले आहेत या सगळ्या ठिकाणी ते लागू झालं पाहिजे, अशी मागणी प्रामुख्याने Vanchit Bahujan Aaghadi पुढच्या काळात करणार आहे. कारण जर वर्गीकरण होत असेल आणि आपण उपवर्गीकरणाच्या संदर्भातले न्यायालय म्हणून काही निकाल किंवा निवाडे करणार असू तर मग ते निवाडे सर्व ठिकाणी लागू झाले पाहिजे. ते नुसते आरक्षित घटकासाठी नाही, तर ज्यांना अघोषित आरक्षण आहे त्या सेक्टरमध्ये सुद्धा ते झालं पाहिजे. आणि मग या उपवर्गीकरणाच्या आधारे ज्या 3.5% ब्राह्मणांनी सगळ्याच की पोस्टवरती कब्जा करून बसलेले आहेत त्यांना आधी बाहेर काढलं पाहिजे आणि मग उर्वरित ठिकाणी असलेल्या प्रस्थापितांना या व्यवस्थेतून बाहेर काढलं पाहिजे. हा लढा जो आहे तो Vanchit Bahujan Aaghadi उभा करणार आहे. कारण प्रस्थापितांच्या विरोधातला राजकीय सामाजिक पातळीवरचा लढाच Vanchit Bahujan Aaghadi लढते आहे आणि म्हणून पुढच्या काळामध्ये या तीन ठिकाणी म्हणजे न्यायव्यवस्था असेल, प्रशासन असेल आणि मीडिया असेल, या तिन्ही ठिकाणी याचं उपवर्गीकरण लागू करा ही मागणी घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत.
धन्यवाद दादा. प्रबुद्ध भारताशी अत्यंत सविस्तर पद्धतीनं हा विषय काय, त्याचे दुष्परिणाम काय आणि महाराष्ट्रामध्ये येऊ घातलेले संकट काय याविषयी तुम्ही सविस्तर बोललात. आजच्या या कार्यक्रमामध्ये आपण इथेच थांबणार आहोत. बघत राहा प्रबुद्ध भारत युट्यूब चॅनल. धन्यवाद. जय हिंद.
जय भीम.